नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी परभणीमध्ये जे आहे त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पुतळा होता त्यासमोर एक संविधानाची प्रतिकृती ठेवण्यात आली होती आणि त्या प्रतिकृतीचा अपमान जे आहे मित्रांनो एका व्यक्तीने केलं होतं, एका समाजकंटकाने केलं होतं. त्यानंतर परभणीमधील वातावरण मोठ्या प्रमाणात तापलं होतं. त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो बंद पुकारण्यात आलेला होता, परंतु ते बंद पुकारण्यात आल्यानंतर काही वेळाने त्या ठिकाणी हिंसक वळण देखील त्या बंदला लागलं होतं आणि त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो जेव्हा त्या प्रकरणामध्ये बंदला जेव्हा हिंसक वळण लागलं त्यानंतर जे आहे मित्रांनो काही वेळाने पोलिसांनी कारवाई करायला सुरुवात केली. परंतु जेव्हा पोलिसांनी त्या ठिकाणी कारवाई करायला सुरुवात केली तेव्हा असे अनेक व्हिडिओ समोर आले की ज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की ज्या गाड्यांवरती जय भीम लिहिलेलं होतं किंवा ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा होता त्या ठिकाणच्या रिक्षा ज्या काय होत्या ज्यावरती जय भीम लिहिण्यात आलेलं होतं त्या रिक्षा किंवा त्या गाड्या आहेत त्यांची तोडफोड खुद्द पोलिसांकडनं करण्यात आली. अशा अनेक व्हिडिओ आपल्याला दिसले. त्यामध्ये आपण पाहिले की अशा अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती देखील व्हायरल झाले ज्यामध्ये आपल्याला असे त्या ठिकाणी फुटेज दिसून येत होते आणि त्यानंतर ज्या मित्रांनो वातावरण मोठ्या प्रमाणात तापलं. त्यासोबत मित्रांनो जेव्हा पोलिसांनी त्या ठिकाणी अटक सत्र चालू केलं त्या काळामध्ये ज्या मित्रांनो सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाला देखील त्या ठिकाणी अटक करण्यात आली आणि त्याला अटक करण्यात आल्यानंतर ज्या मित्रांनो पोलीस स्टेशनमध्ये मोठ्या प्रमाणात मारहाण करण्यात आली आणि त्यानंतर त्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर ज्या मित्रांनो प्रकरण आणखीनच तापलं, मोठ्या प्रमाणात पेटलं आणि त्यानंतर भीमसैनिकांकडनं त्या ठिकाणी बंद वगैरे पुकारण्यात आले आणि त्यानंतर जे आहे मित्रांनो सोमनाथ सूर्यवंशी यांचं शवविच्छेदन जे आहे मित्रांनो ते छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी करण्यात आलं आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी करण्यात आल्यानंतर त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो त्यांना जबर धक्का बसल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला, मारहाणीचा त्यांना धक्का बसल्यामुळे मृत्यू झाला. अशा प्रकारचं त्या ठिकाणी मित्रांनो अहवाल सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आणि त्यानंतर हे प्रकरण आणखीनच मोठ्या प्रमाणात तापलं आणि त्यानंतर देखील सोशल मीडियावरती अनेक असे फुटेजेस यायला लागले व त्यासोबत काही महिलांचे देखील त्या ठिकाणी आपल्याला इंटरव्ह्यू त्या काळामध्ये पाहायला मिळाले, ज्यामध्ये त्या महिला सांगत होत्या की आम्हाला देखील पोलिसांनी पकडून मारहाण केली आणि त्यासोबत असे देखील आपल्याला सोशल मीडियावरती फुटेज पाहायला मिळाले की भीमसैनिकांचे दरवाजे जे आहेत घराचे दरवाजे तोडण्यात आले आणि त्या ठिकाणी घुसून कॉम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं. खुद्द बाळासाहेब आंबेडकर यांनी देखील त्याबाबत वक्तव्य केलं होतं आणि ते प्रकरणामध्ये लक्ष घालण्याचं त्यांनी बोललं होतं आणि त्यानंतर हे प्रकरण मोठ्या प्रमाणात तापलं आणि हे प्रकरण अंगलट येत आहे हे पाहिल्यानंतर पोलिसांकडनं आणि त्यासोबत शासनाकडनं जे आहे मित्रांनो मृत्यू झालेले जे काही सोमनाथ सूर्यवंशी होते, शहीद झालेले सोमनाथ सूर्यवंशी जे होते त्यांना जे आहे मित्रांनो त्यांच्या कुटुंबियांना त्या ठिकाणी काही नुकसान भरपाई द्यायची म्हणून त्या ठिकाणी काही मदत द्यायला ते गेले, परंतु त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराने ती जी मदत होती ती नाकारली आणि त्यानंतर हे प्रकरण आणखीनच मोठ्या प्रमाणात तापत गेलं आणि त्यानंतर जे आहे भीमसैनिक मोठ्या प्रमाणात एकवटले आणि त्यांनी जे आहे सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्याचं त्या ठिकाणी ठरविलं. परंतु त्यासोबत ज्या आपल्या मायबहिणी होत्या, भीमसैनिक होते, त्यांना जे काही मारहाण करण्यात आली होती त्यांना देखील न्याय मिळवून देण्यात यावा अशी त्या ठिकाणी मागणी केली जात होती आणि त्यानंतर हे प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रभरात मोठ्या प्रमाणात पेटलं आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घरच्यांची ज्या अनेक राजकीय नेत्यांनी देखील त्यावेळी भेट घेतली, त्यामध्ये राहुल गांधी असतील, त्यासोबत बाळासाहेब आंबेडकर असतील व इतर काही राजकीय नेते होते, त्यांनी त्या ठिकाणी जाऊन त्यांची भेट घेतली. परंतु जेव्हा कोणी त्या ठिकाणी भेट घ्यायला जात होतं तेव्हा सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई फक्त एकच मागणी करत होते की माझ्या लेकराला जी मारहाण झाली त्यामधून त्यांना न्याय मिळावा. ज्या ठिकाणी परभणीमध्ये आमच्या बौद्ध बांधवांना जी मारहाण झाली त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्यात यावा, अशा प्रकारची त्यांनी मागणी त्या ठिकाणी केली जात होती. मित्रांनो, या सर्व गोष्टी घडत असताना त्या ठिकाणी ज्या मित्रांनो रामदास आठवले, त्याचसोबत संजय शिरसाट व त्याचसोबत सुप्रिया सुळे, रोहित पवार व चंद्रशेखर आझाद हे सर्व नेते देखील त्यांना भेटले होते आणि त्यानंतर हे प्रकरण मोठ्या प्रमाणात तापलं. परंतु मित्रांनो, आता परभणीमधील शहरातील जी काही प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली होती आणि त्यानंतर ती काही दंगल उसळली होती, या दंगली दरम्यान ज्या काही तोडफोड देखील करण्यात आली होती आणि ती पोलिसांकडून देखील करण्यात आली होती असं बोललं जात होतं आणि यातच अनेक जणांना अटक करण्यात आली होती आणि यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांना देखील अटक करण्यात आली होती आणि त्यांच्या मृत्यूनंतर हे प्रकरण मोठ्या प्रमाणात तापलं आणि त्यानंतर हे प्रकरण जे आहे न्यायदंडाधिकारी यांच्याकडे चौकशीकडे गेलं आणि त्यांच्याकडे अहवाल सादर करण्यात आला आणि त्यानंतर हे प्रकरण मोठ्या प्रमाणात आता चर्चेत आलं आहे. त्याच कारण असं आहे मित्रांनो, ज्या पोलिसांनी बौद्ध बांधवांवरती अन्याय अत्याचार केला होता अशा जवळपास एकूण 80 पोलिसांना त्या ठिकाणी नोटिशी बजावण्यात आलेल्या आहेत असं सांगितलं जात आहे. आणि ह्या ज्या नोटिशी आहेत मित्रांनो सर्वांना पाठविण्यात आल्यामुळे त्या ठिकाणी पोलीस खात्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात खळबळ आपल्याला पाहायला दिसत आहे आणि त्या ठिकाणी मोठा हादरा जो आहे पोलीस खात्याला देखील बसलेला आहे. कारण मित्रांनो, 1-2 नाही तर जवळपास 79 म्हणजे 100च्या आसपासच पोलिसांना त्या ठिकाणी नोटीस पाठविण्यात आलेल्या आहे. आणि त्यानंतर जे आहे मित्र, 15 डिसेंबर 2024 रोजी पोलीस कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांना जे आहे मित्रांनो अनेक आरोप त्या ठिकाणी पोलिसांवरती करण्यात आले आणि त्यानंतर हे प्रकरण जे आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी त्यांचं शवविच्छेदन करण्यात आलं आणि त्यांचा प्राथमिक अहवाल त्यावेळेस व्हायरल झाला आणि मारहाणीत जब्बर धक्का बसल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला असं म्हटले होते. या प्रकरणात ज्या मित्रांनो न्यायालयीन चौकशी झाली होती, शिवाय हा प्रश्न ज्या आहे विधिमंडळात देखील मोठ्या प्रमाणात गाजला होता. यामध्ये ज्या मित्रांनो आचलिया समिती नेमण्यात आली होती आणि समितीने देखील नुकतीच परभणी येऊन या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी चौकशी देखील केलेली आहे. पोलीस घटनास्थळी व मयत सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची आचलिया यांनी भेट घेतली होती. तर त्यापूर्वी अनुसूचित जाती जमातीच्या आयोगाचे उपाध्यक्ष असणारे व सदस्य असणारे यांनी देखील त्या ठिकाणी त्यांना भेट दिली आणि त्यामुळे हे प्रकरण जे आहे मित्रांनो सातत्याने मोठ्या प्रमाणात चर्चेत राहिले होते. मात्र यात कारवाई होत नसल्याचा आरोप अनेकांकडून केला जात होता. विविध पक्षांच्या नेते मंडळींनी देखील यामध्ये असे आरोप केले होते. मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईने देखील या प्रकरणात पोलिसांवरती गुन्हा दाखल करण्यात यावे अशी मागणी सातत्याने लावून धरली होती आणि त्यामुळे त्यांनी शासनाने दिलेली मदत देखील नाकारली होती. विधिमंडळामध्ये मुख्यमंत्र्यांनी सोमनाथ यांचा मृत्यू जो आहे श्वसनाचा आजार असल्यामुळे झाला असं सांगितलं होतं आणि त्यानंतर जे आहे मित्रांनो त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी यांचं कुटुंब मोठ्या प्रमाणात नाराज देखील झालं होतं आणि त्यानंतर आता हे प्रकरण जे आहे राज्य मानव अधिकार आयोगासमोर तब्बल 451 पानांचं त्या ठिकाणी न्यायदंड अधिकारी अहवाल सादर करण्यात आला आहे. या सुनावणीही झाली आहे. सूर्यवंशी कुटुंब देखील त्या ठिकाणी हजेरी लावली होती आणि त्यासोबत हे प्रकरण पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात आता मोठ्या प्रमाणात चर्चेत आलेलं आहे. आणि त्यानंतर जे आहे मित्रांनो सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू जे आहे पोलीस कोठडीत मारहाणीमुळे झाला असल्याचा अहवाल समोर आल्यामुळे आता पोलीस दलातील वातावरण देखील चांगलेच त्या ठिकाणी तंग झालेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहत होतो हे प्रकरण मोठ्या प्रमाणात तापलं होतं. अनेक भीम सैनिकांवरती त्या ठिकाणी अन्याय अत्याचार करण्यात आले होते आणि अशा अनेक व्हिडिओ त्या ठिकाणी सोशल मीडियावरती व्हायरल झाले होते. यासाठी ज्या आपण जर आजही सर्च केलं फेसबुकवरती तर आपल्याला अनेक फुटेज, अनेक व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळते, ज्यामध्ये भीम सैनिकांना मारहाण करण्यात आली होती आणि तसे फुटेज सोशल मीडियावरती अनेक ठिकाणी व्हायरल देखील झाले होते. त्याच काळामध्ये एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला होता. जवळपास 30 ते 40 पोलीसवाले जे होते ते एका गल्लीतून चालत होते आणि त्या गल्लीमधून चालत जात असताना त्यांना एक रिक्षा दिसते आणि त्या रिक्षावरती जवळपास असं सांगितलं जातं की जय भीम हे नाव टाकण्यात आलेलं होतं आणि ते बघितल्यानंतर ज्या त्या पोलिसांनी त्या रिक्षाची तोडफोड केली, त्या ठिकाणी उभी असणाऱ्या गाडीची देखील तोडफोड केली. असा व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर ज्या मित्रांनो त्या ठिकाणी सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळाल्या. त्यासोबत बौद्ध समाजामध्ये जी एकी झाली ती देखील पाहायला आपल्याला मिळाली. आणि या ठिकाणी ज्या मित्रांनो त्या सोमनाथ सूर्यवंशी व त्याचसोबत अनेक भीमसैनिकांना न्याय मिळवून देण्यासाठी परभणी ते थेट मुंबई असा लॉंग मार्च मोर्चा देखील त्यावेळेस काढण्यात आलेला होता. त्यामध्ये अनेक जिल्ह्यांमधून अनेक भीमसैनिक देखील त्यामध्ये सामील झालेले होते आणि त्यांचंच कदाचित हे यश म्हणावं लागेल, ज्यामुळे त्या काळामध्ये पोलिसांनी जो काय अन्याय अत्याचार केला होता त्यामधील जवळपास 79 पोलिसांवरती कारवाई करण्यात येत आहे आणि त्यांना नोटिसा देखील बजावण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता हे प्रकरण मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये चर्चेत आलं आहे आणि ही महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील सर्वात मोठी अशी कारवाई बोलली जात आहे, ज्यामध्ये जवळपास 80 पोलिसांवरती एक सोबत कारवाई केली जाणार आहे आणि त्यामुळे या प्रकरणाकडे सर्वांचंच आता लक्ष लागून लागलेलं आहे. तरी तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं मित्रांनो, खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आतापर्यंत ज्या पोलिसांना नोटिसा बजविण्यात आल्या त्यामध्ये फक्त नोटिसाच बजविल्या जातील की समोर काही कारवाई केली जाईल का, समोर या प्रकरणामध्ये आणखी काय होतं, संपूर्ण बातमी मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. त्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात शेअर करा, कारण जेव्हा जेव्हा भीमसैनिक एकत्र येतात तेव्हा तेव्हा काय घडतं हे सर्वांनाच कळायला पाहिजे.